आपल्या इथं हा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमाला येण्याचा योग येतो. आज 15 ऑगस्ट असल्यामुळं सगळ्याच ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळं थोडा लेट झालो आणि आपल्या सगळ्यांना हा कार्यक्रम थोडा लेट करायला लागला. मुळगाव गावाचं सुरुवात ही निश्चितपणे एक चांगल्या विचारातून घडलेली आहे. मुळगाव आपल्या परिसरामध्ये मला वाटतंय सगळ्यात पहिलं कीर्तनाची सेवा, हरिपाठाची सेवा ही मुळगावमधून जी घडते ती कुठंच अगोदर घडली नव्हती. पहिली सुरुवातच इथून होती आणि ती कायम ज्योत टिकून ठेवणं हे खरं म्हणजे सगळ्यांचं, ज्या ठिकाणी जेवढी जुनी मंडळी आहे त्यांच्या सगळ्यांची आज आठवण येते का ते मनापासून या कार्यक्रमाची नेहमीच चांगल्या विचारातून जडणघडण करत असतात. गोकुळ अष्टमीचा औचित्य साधून आपला हा सप्ताह पूर्ण चांगल्या विचारातून होत असताना एकच आनंद वाटतो की या तुमच्या खऱ्या भक्तीने आपल्या भागालाच नाही तर देशाला एक शक्ती मिळते. आज तुम्ही सगळी वारकरी मंडळी जे नाम मुखामध्ये घेता आणि भगवंताच्या चरणी लीन होता तीच पुण्याई खऱ्या अर्थाने असते. नाहीतर आळंदीला जाणारा वारकरी, पंढरपूरला जाणारा वारकरी एवढ्या लांब पायी जाऊन अगदी वयस्कर, ज्या आजीला हाताला पण घरी धरायला लागतंय ती आजी त्या वारीमध्ये दिंडीमध्ये एक अशा प्रकारची चालत असते की ती शक्ती कुठून येते. ही शक्ती खऱ्या अर्थाने या भक्तीची असते आणि या भक्तीतूनच खरी शक्ती निर्माण होते. मी स्वतःसुद्धा ज्यावेळेला कधी जातो वारीमध्ये त्या टायमाला सगळ्यांना विचारत असतो की तुम्ही चालताना तुम्हाला काही थकवा येत नाही का? त्यांनी सांगितलं आम्हाला काही वाटतच नाही. एवढ्या लांब जाऊन भगवंताचं दर्शन आणि सतत तोंडामध्ये नामस्मरण ही शक्ती आपल्याला ऊर्जा देत असते. आणि म्हणून आपण कधीही चांगल्या विचारातून ज्या वेळेला घडत गेलो तर चांगलं होईल. मी रात्री घोडसेला होतो हरिपाठाला, त्या गावाला 106 वर्षाचा इतिहास आहे त्या हरिपाठाला. आणि त्यात मला समाधान वाटलं, एवढा मोठा गाव आहे, अगदी तरुण मुली तरुण मुलं हरिपाठामध्ये रोज अगदी त्या हरिपाठामध्ये सामील होतात आणि स्वतः त्याच्यामध्ये सहभागी होऊन तरुणांच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने हे हरिनाम वाढत जाणं ही आज गरज आहे. आता सध्या आमचा तरुण सगळा मोबाईलकडे सुरू झालेला आहे, आमच्या मुलीसुद्धा सगळ्या मोबाईलकडे चाललेल्या आहेत. मी तर सगळ्या ठिकाणी सांगत असतो की खूप चुकीच्या दिशेने आपण कधीतरी जात असतो. पूर्वी इथं बसलेल्या आहेत सगळ्या जणी, सगळ्यांच्या चुलीवरच्या भाकरी मी खाल्लेल्या आहेत. इथं या गावाशी नातं माझं फार वेगळं आहे, मला घडवलंयच मुळगाव गावाने, त्यामुळं कोणी सांगणार मला गरज नाही कोणाच्या घरामध्ये काय येते. पूर्वी आई जर भाकरी भाजत असेल त्या टायमाला आपल्या चुलीवर भाकरी भाजली जात होती. मूल रडायला लागलं तर भाकरी करपली तरी चालेल, पण मुलाला जाऊन घेत होती आणि मुलाला उचलून घेतलं की मूल रडायचं शांत होत होतं. आता गॅस आले, शेगड्या आल्या आणि आता जर भाकरी भाजायला आई जर लागली असेल आणि मूल रडायला लागलं असेल तर आई काय करते? मग आईची माया वाढली का मोबाईलची माया वाढली? आम्हाला आता ही विचार करण्याची गरज आली. काही दिवस आपण हा विचार मनात आणला पाहिजे. मोबाईल जरूर वापरावा, पण त्या मोबाईलचा परिणाम काय होणार आहे आमच्या जर प्रेमावर, आमच्या आईवडिलांच्या निष्ठेवर, आईच्या प्रेमावर जर ही खऱ्या अर्थाने संक्रांत येत असेल तर आमच्या मुलांनी मुलींनी सुद्धा मोबाईल वापरताना चांगला विचार केला पाहिजे. कारण आम्हाला ही संस्कृतीच आमची वेगळी आहे आणि तुम्हाला नक्की जरूर मोबाईलचा त्याचा उपयोग करावा, पण तो कशा करता करावा, किती करावा यालाही मर्यादेत. काही मुलं कानाला सतत लावूनच असतात आणि त्यामुळं एक वेगळ्या विचारातून कुठेतरी समाज घडत चाललेला आहे. या समाजाला जर खऱ्या अर्थाने दिशा द्यायची असेल तर आपल्याला या परमार्थाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मुळगावच्या मंडळीचा दरवर्षीचा हा कार्यक्रम असतो, त्याला येण्यासाठी सुद्धा आनंद वाटतो आणि तोच आनंद आज तुमच्या भेटीमधून मिळाला. मी मनापासून पांडुरंगाचरणी एकच प्रार्थना करेल की या सगळ्या सप्त्याचा यथोचितपणे मान सन्मान होतोच, पण चांगल्या विचारातून अजूनही पुढे तो टिकावा हीच प्रार्थना करतो. बजरंग चरणीच्या ही प्रार्थना करतोय. आपल्या सगळ्यांना आज स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतोय आणि उद्या गोकुळ अष्टमीच्याही शुभेच्छा देतोय. उद्या गोकुळ अष्टमी आहे, निश्चितपणे सगळ्या आज तुम्ही सगळेजण त्यामध्ये सहभागी होणार आहात. पण पूर्वी गोकुलाष्टमी ही वेगळ्या पद्धतीची होती, आता शहरामध्ये त्याचा बाजार मांडला गेलाय. मग त्या कृष्णाने कधी अशा विचार केला नसेल, अशा प्रकारचे आता दही अंडे व्हायला लागले. म्हणजे त्याचा बाजार एवढा वाढलाय तर त्या व्यासपीठावर नाचाला कोणा आणतात त्यांना बोललेलं बरं आहे. म्हणजे जी धार्मिकपणा आहे ना ती आम्ही कुठेतरी कमी करत चाललो आणि म्हणून आपल्या गावाचं गावपण हे टिकलं पाहिजे. आपण आज खंडोबाच्या पायथ्याशी आहोत, खरं म्हणजे खूप नशीबवान आपण आहोत. आपल्याला मागच्या 15 दिवसापूर्वीच आपल्या खंडोबा मंदिराला ब वर्ग दर्जाचा राज्याने दर्जा दिला. आता त्याला आता खूप मोठ्या प्रमाणात स्थान महाराष्ट्रामध्ये आपण त्याला नेलं. 15 दिवसापूर्वीच या राज्याच्या ग्रामविकास मंत्र्यांच्याकडे बैठक झाली, सचिव सगळेच अधिकारी होते आणि त्यामध्ये हा प्रश्न मांडला होता, त्याला न्याय मिळाला आणि ब वर्ग झाल्यामुळं जे मुलगावला लागेल कोणालाही मागण्याची गरज नाही, एवढी ताकद त्या खंडोबाच्या चरणाशी आहे. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतोय आणि थांबतो. जय हिंद, जय रामकृष्ण.
तुला प्रसाद मनाचा भक्त घाव सोसतो घणाचा, तुला प्रसाद मनाचा भक्त घाव सोसतो घणाचा. राही उपाशी घरी तरीही करतो तुझी वारी, राही उपाशी घरी विठ्ठला रीत तुझी न्यारी. केल्या कितीक वारी मी आलो तुझ भेटाया, का उभा राहून तू पाहशी गंमत विठुराया.
विश्वसधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाभो. प्राणिजात वर्षक सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांडी आली. अनवरत भूमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव. पुरुषांचे चंद्र म्हणजे अवांछन. सदा सज्जन. श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.